नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये बाही डिझाईन दाखवणार आहे. आता इथं मी बाही डिझाईनसाठी अगोदर अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि पेपर कटिंग अगोदर करून घेतला आहे. तोच पेपर मी अस्तरवरती ठेवून घेतलेला आहे आणि अगोदर अस्तरची बाही कटिंग करून घेत आहे. आता इथं बघू शकता मी अगोदर अस्तरची बाही कटिंग करून का घेतली आहे, कारण जो ब्लाऊज पीसचा आपण कपडा घेतलेला आहे तो धारी सेपरेट कट करून घेतलेला आहे आणि वरचे जे फ्रिल्स करणार आहोत ते सेपरेट कट करून घेतलेला आहे. त्यासाठी आता इथं समोरच्या भागांना थोडीशी टीक करून ठेवत आहे, कारण जोडते वेळी आपल्याला इझी होतं त्यासाठी. आता अशा पद्धतीची मोठी धारी आहे या ब्लाऊजला. आता याचा पुरेपूर वापर तुम्ही कशा पद्धतीने करू शकता नक्की बघा. आता इथं पेपर कटिंग घेतली आहे, त्याच्यावरती धारी ठेवून घेतली आहे. म्हणजे धारी किती आहे आणि शिल्लक किती भाग उरतो हे चेक करून घ्यायचं आणि अशी एक लाईन ड्रॉ करून घ्यायची त्याच्यावरती, म्हणजे तो भाग आपण कट करून घेणार आहे. आता इथं धारीचा जो भाग आहे तो साईडला करून घ्यायचा आणि एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने दोन पेपर कटिंग तुम्ही कटिंग अगोदर करून ठेवायची, म्हणजे तुम्हाला जोडते वेळी सुद्धा इझी होईल. आता इथं धारी ही आपण नंतर जोडणार आहे, त्यासाठी हा भाग आपण साईडला ठेवूया. आता इथं तुम्ही बघू शकता बाहीचा असा भाग तयार झालेला आहे. आता इथं ब्लाऊज पीसपासून असे अगोदर मी कपडे कट करून घेतलेले आहेत बाहीसाठी आणि हा डबल कपडा लागतो बघा, म्हणजे एक बाही तयार होण्यासाठी तुम्हाला बाहीची लांबी किती आहे त्याप्रमाणे हा डबल कपडा घ्यावा लागतो. आता दोन बाहीसाठी बघू शकता अशा पद्धतीने मी कपडे घेतलेले आहेत. आणि उंचीला म्हणत असाल तर जेवढी तुमची पेपर कटिंग आली आहे त्याच्यापेक्षा 1 इंच तुम्ही एक्स्ट्रा घेतला तरी चालेल. आता हा कपडा घेतलेला आहे, याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा कपड्याचा आणि त्यानंतर 2 इंचावरती मार्क करून घ्यायची अशी 2-2 इंचावरती दोन्ही साईडला सेंटरमधून दोन्ही साईडला करून घ्यायची. आता इथं मी 4 वेळा 2-2 इंचवरती अशा पद्धतीने मार्क करून घेतली, म्हणजे सेंटरमधून एका साईडला 4 इंच म्हणजे 2-2 इंचाचे 4 वेळा पॉईंट्स, दुसऱ्या साईडला सुद्धा सेम 4 पॉईंट्स, म्हणजे इथं आपल्याकडं एका साईडला 4 प्लेट्स दुसऱ्या साईडला 4 प्लेट्स अशा तयार होणार आहेत. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही एकावरती एक म्हणजे चारही एकाच जागेवरती ठेवून त्याच्यावरती सिलाई मारून घ्यायची. आता दुसऱ्या साईडच्या प्लेट्स बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या, एकावरतीच ठेवून घ्यायच्या पूर्ण चारही प्लेट. तुम्ही जास्त तुमच्याकडे जर कपडा असेल तर अजून तुम्ही थोड्या जास्त सुद्धा प्लेट्स घालू शकता. आता इथं मी 8 प्लेट्स दोन्ही मिळून घातल्या आहेत. आता इथे एका साईडला सिलाई मारून घेतली. आता दुसऱ्या साईडला कशा पद्धतीने जोडून घ्यायचं बघा. आता हे बाहीच्या खालच्या साईडला येतंय. आता यानंतर मी ह्या अशा पूर्ण प्लेट्स जोडून घ्यायच्या. अगोदर तुमच्याकडं जर अशा प्रकारच्या पिन्स असतील तर तुम्ही जोडून घ्या, म्हणजे परफेक्ट अशी बाही तयार होते. प्लेट्स ह्या परफेक्ट येतात. आता इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा प्लेट्स पूर्ण ओपन ठेवून सिलाई मारून घ्यायच्या. म्हणजे खालच्या साईडला आपण एकाच जागेला पूर्ण प्लेट्स घेतल्या होत्या, वरच्या साईडला पूर्ण अशा ओपन करून घ्यायच्या. आता इथं सिलाई मारून घेतल्यानंतर जो शिल्लक आपला उरला होता बाहीचा भाग पेपर तो घ्यायचा, त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा पेपरचा अगोदर, आणि जे आपण प्लेट्स घालून घेतल्या आहेत त्याचा सेंटर पॉईंट घ्यायचा आणि बाही त्याच्यावरती जोडून घ्यायची. पेपर त्याच्यावरती पूर्ण सिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. पेपर कटिंग करते वेळेस तुम्ही सुरुवातीला अशा पद्धतीचे 2 भाग कट करून घ्यायचे पेपरचे, म्हणजे 2 बाहीना 2 पेपर लागणार आहेत त्यासाठी. आता इथं जो एक्स्ट्रा भाग आहे तो मी कट करून घेत आहे आणि अशा पद्धतीच्या बाही तयार झालेल्या आहेत. आता यानंतर काय करायचं, जी धारी आहे ती घ्यायची आणि तुम्हाला जेवढी लागणार आहे त्याप्रमाणे त्याच्यावरती जोडून घ्यायची. आता हा पेपर तुम्ही अगोदरसुद्धा काढून घेऊ शकता, पण मी नंतर काढणार आहे. जो धारीचा भाग घेतलेला आहे तो सरळ ठेवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याच्यावरती जोडून घेत आहे. आता इथं डबल शिलाई मारून घ्या.
आता त्याच्यावरती एक टॉप शिलाईसुद्धा मारून घ्यायची. आता इथं पेपरसुद्धा मी काढून घेते. सुरुवातीला तुम्ही अशा पद्धतीचे 2 पेपर कटिंग करून घ्या, 2 बाहीना 2 पेपर. आता यानंतर त्या पिनसुद्धा काढून घ्यायच्या आणि अस्तरचा भाग आपण अगोदरच कट करून घेतला होता तो याच्या सरळ बाजूला ठेवून घ्यायचा आणि मग जोडून घ्यायचा. आता इथे तुम्हाला बाही किती लागणार आहेत एकदा मेजरमेंट करून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक शिलाई मारून घ्यायची आणि अस्तरच्या साईडला एक शिलाई मारून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर वरच्या साईडला एक शिलाई मारून घेऊ शकता. आता इथं पूर्ण बाही अशा पद्धतीने जोडून घ्यायची आणि एक्स्ट्रा भाग होत आहे तो कट करून घ्यायचा. आता ही बाही तयार केल्यानंतर जोडायची सुद्धा एक पद्धत आहे, म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने जोडू शकता ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवले आहे. आता इथं पिन्स या काढून घेत आहे, बघू शकता या पद्धतीने बाहीची डिझाईन तयार केली. आता इथं बाही जोडायची एक महत्त्वाची टिप्स सांगते. कोणत्याही बाही डिझाईन असू द्या, म्हणजे पफ स्टाईल, फुगा बाही असो, कोणत्याही प्रकारच्या बाही असू द्या, तुम्ही याच पद्धतीने बाही जोडा, म्हणजे परफेक्ट अशी बाही तयार होईल. आता इथं बघू शकता सेंटरमध्ये आपण प्लेट्स घालून जी डिझाईन तयार केली आहे ती व्यवस्थित शोल्डरवरती सेंटर ठेवून घ्यायचा, म्हणजे आपण ब्लाऊज वेअर केल्यानंतर व्यवस्थित दिसून येईल सेंटरमध्ये. आणि शोल्डरवरती सेंटरमधून अगोदर एका साईडला अशा पद्धतीने बाही जोडून घ्यायची आणि त्यानंतर सेंटरमधून परत दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच प्रकारे बाही जोडायची. म्हणजे इथे तुम्ही कोणत्याही डिझाईनची बाही तयार केला तरी अशाच पद्धतीने जोडायची, म्हणजे परफेक्ट होईल. आता इथं मी दोन्ही बाही तयार केल्या, ब्लाऊजला दोन्ही बाही जोडून घेतल्या आहेत. आणि मला बटन्स पाहिजे होते लावायला इथं, पण बटन्स जसे पाहिजे होते तसे भेटले नाही, त्यासाठी मी बटन्स लावले नाहीत. तुम्ही अशा बाही तयार केल्यानंतर बटन लावू शकता. आता दोन्ही बाही बघू शकता परफेक्ट अशा प्लेट्ससुद्धा झालेल्या आहेत आणि सेंटरमध्ये व्यवस्थित आलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बाही डिझाईन दाखवली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ येईल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हा गळा डिझाईन मी कसा तयार केला आहे याचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. या व्हिडिओखाली मी शेअर लिंक करीन, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. अगदी लहान धारीपासून तुम्ही अशा पद्धतीचा गळा तयार करू शकता, ते दाखवले आहे मी. या ज्या लटकन आहेत त्यासुद्धा मी लेसचा वापर करून बनवल्या आहेत.
त्याचासुद्धा व्हिडिओ अपलोड आहे, नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ माझा तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.